<clears throat> कधी काळी दहा रुपयाचे वाउचर खरेदी करून आपण रिचार्ज करत होतो. साधा मोबाईल असेल तर छोट्या मोबाईलमध्ये आपण दहा रुपयाचे वाउचर खरेदी करत होतो आणि आपण रिचार्ज करून बोलत होतो. दहा रुपये रिचार्ज केलं की सात रुपये टॉक टाईम यायचा आणि तीन रुपये कंपनी टॅक्स म्हणून घ्यायची. तर मात्र आता वेगळं झालं आहे. आता शंभर रुपयांच्या खाली तुम्हाला रिचार्ज भेटत नाही आहे. मात्र काळ बदलला तसा मोबाईल रिचार्जची संकल्पनाही बदलल्यात. आता मोबाईल कंपन्यांची युजर्सना फायद्याचे ठरावे म्हणून छोटे रिचार्ज प्लॅन परत आणले आहेत. हा बदल का आणि कसा झाला, याचे काय फायदे होतील आणि असतील, चला तर आपण या बदलांची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधनं घेऊया. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि आपण पाहताय आपलं मराठी यूट्यूब चॅनल marathi varta live. तर मित्रांनो, झाले काय, दहा आणि वीस रुपयाचे रिचार्ज परत येत आहे. ते म्हणजे कसं, भारतीय दूरसंचार टेलिकॉम कंपन्याला मोबाईल रिचार्ज परत आणण्यास किफायतशीर करण्याचा आदेश दिला आहे. त्यात त्यांनी दहा ते वीस, दहा, वीस आणि तीस रुपयांचे रिचार्ज प्लॅन परत आणा असं सांगितल्यात आहे. यामागे केवळ सिम कार्ड सुरू ठेवण्यासाठी मोठे रिचार्ज करतात. मात्र काही लोकांकडे दुसरे सिम होते, पण त्यांचा वापर कमी होता. लोकांना अनावश्यक खर्च कमी करण्यासाठी TRAIने हा निर्णय घेतला आहे. म्हणजे झाले कसं, आता रिचार्ज दहा वीस रुपयाचे पहिले रिचार्ज बंद झाले होते. मग नंतर ना ह्यांनी शंभर रुपयाच्या पुढूनच रिचार्ज ठेवले. कोणताही मोबाईल किंवा काही वापरा, शंभर रुपयाचे रिचार्ज मारा, अनलिमिटेड फोनवर बोला किंवा अनलिमिटेड वापरा. हे करण्यासाठी कंपन्याचा फायदा होला होत होता. तर trai trai ही ह्या सगळ्या कंपन्याची वरचे आहे आणि ते असल्यामुळे तिने चेंज केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की दहा आणि वीस आणि तीस रुपयाचे रिचार्ज परत आणा. तर वीस रुपयाच्या रिचार्जचे फायदे काय आहेत आपण ते जाणून घेऊया. अनलिमिटेड व्हॅलिडिटी, एकदा रिचार्ज केला की सिम कार्ड बंद होणार नाही. तीन महिन्यात कॉल न झाल्यास सिम कार्ड बंद होऊ शकतं. त्यामुळे वेळेच्या वेळी वापर करणं गरजेचं आहे. फक्त सिम चालू ठेवण्यासाठी उपयुक्त मोठ्या रिचार्जना मोठ्या रिचार्जचा खर्च वाचेल एवढंच महत्त्वाचं आहे. तर जो आपण मोठा रिचार्ज आता करायचो, म्हणजे शंभर रुपयाच्या पुढून कोणत्याही छोट्या मोबाईलला फोनवर बोलण्यासाठी रिचार्ज लागायचं. आता आपण रिचार्ज मोठा करत असतो आणि टॉक टाईम आपणाला परवडत नाही आता सध्या. मग हेच रिटर्न TRAIनं आणण्यासाठी सूचना दिलेली आहेत. तर जुन्या नंबरचं करायचं काय आता, तर जुन्या नंबरचं करायचं काय ते पण आपण इथे जाणून घेऊया. जुन्या नंबर्सना जर तुम्ही तुमचा जुना नंबर बंद करून इच्छित असाल तर फक्त वीस रुपयाचा रिचार्ज करून तो एकशे वीस दिवसापर्यंत जिवंत ठेवू शकता किंवा ते तुम्हाला ठेवता ठेवता पण येईल. याआधी नव्वद दिवस वापर न नसल्यास नव्वद जो दिवस जो सिम वापरत नाही आहे तो सिम बंद होत असे, पण आता पंधरा दिवसाची अतिरिक्त मुदत वाढवली आहे. जर पहिलं नव्वद दिवस वापर नसल्यास सिम बंद होत होतं म्हणजे तीन महिने, पण नंतर ना त्याच्यावरती आणखीन आता पंधरा दिवस वाढ दिलेली आहे, मुदतवाढ दिलेली आहे, ते पण TRAIच्या आदेशानं. नव्वद दिवस काही उपयोग केला नाही तर वीस रुपये कट होतील आणि तीस दिवस परत वाढतील, एवढंच महत्त्वाचं झाले. टेलिकॉम कंपन्याचे नियम काय आहेत? म्हणजे आता ही jio, airtel, वोडाफोन आणि Bsnl हे जे कंपनी आहेत यांचे नियम वेगवेगळे TRAIने लावून दिलेले आहेत. तर दहा रुपयाचे रिचार्ज येणार ते कसे हे आपण आता जाणून घेऊया. TRAIने दहा रुपयापेक्षा कमी किमतीचे रिचार्ज आणण्यासाठी परवानगी दिली आहे. त्यामुळे भविष्यात पाच, आठ, दहा रुपयांचे छोटे टॉपअप प्लॅन्स दिसू शकतात. हे मुख्यतः फीचर्स फोन युजर्स आणि सेकंडरी सिम कार्ड वापरण्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. ऑनलाईन रिचार्ज रिचार्ज शक्य आहे, पेपर वाउचर हद्दपार. म्हणजे पहिलं आपण करायचं काय, ज्यावेळेस आपण ऑनलाईन रिचार्ज करायचो त्यावेळेस आपल्याकडं रिचार्ज ऑनलाईन काही जणांकडं करत होते, म्हणजे फोनपे, गुगल पे वगैरे जे वापरत होते ते ऑनलाईन रिचार्ज करायचे. नंतर ना आपल्याकडं दहा रुपयाचं एक वाउचर यायचं, ते वाउचरला नकानं खोडायचं, नकानं खोडल्यानंतर त्याच्यावर नंबर जो राहतो त्याच्यामध्ये डायल करून रिचार्ज करायचो. पण आता हे ऑनलाईन झाले सगळं, त्यामुळे हे ऑनलाईन रिचार्ज होणार. पूर्वीप्रमाणे दुकानातून का स्क्रॅच कार्ड खरेदी करून तेच आता जे सांगितलं तेच मी करून नंबर टाकण्याची प्रक्रिया बंद झाली आहे आणि आता सर्व रिचार्ज ऑनलाईन किंवा दुकानातून डिजिटल स्वरूपात करता येणार. म्हणजे ऑनलाईन तुमच्याकडे फोनपे असेल, गुगल पे असेल, पेटीएम असेल, जे कोणतेही ॲप असेल त्या ॲपद्वारे तुम्ही बँक अकाउंट ॲड करून रिचार्ज करू शकता. तर मोबाईल कंपन्यांनी लावलेला जबरदस्तीचा मोठा रिचार्जचा फॉर्म्युला आता मोडीत काढण्यासाठी TRAIने आदेश दिलेले आहेत आणि वीस रुपयाच्या छोट्या रिचार्जमुळे जुने सिम कार्ड जिवंत ठेवणे स्वस-, स्व-, स्वत-, स्वस्त झाले आहे. म्हणजे कसं, आता पहिलं काय नव्वद दिवस आपण सिम जर वापरत नसेल तर डायरेक्ट बंद पडायचं. आता वीस रुपयाचं जे छोटं रिचार्ज आहे त्यानं रिचार्ज केल्यानंतर वीस रुपयाचा छोटा रिचार्ज भेटणार, ते रिचार्ज केल्यानंतर नव्वद दिवस प्लस पंधरा दिवस एक्स्ट्रा व्हॅलिडिटी, म्हणजे तुम्ही बोलत असाल किंवा नसाल तरी सिम चालू राहील. हे इथे घडलेलं आहे. लवकरच दहा रुपयाचे टॉपअप रिचार्ज देखील येऊ शकतात. त्यामुळे मोबाईल्स युजरसाठी ही एक आनंदाची आणि चांगली बातमी आहे. जे गरीब लोक रिचार्ज मोठं करू शकत नाहीत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर तुमचं यावर विचार काय, मत काय ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दहा ते दहा किंवा वीस रुपयाचे रिचार्ज करणार का ते पण सांगा. आणि तुमच्याकडे जर नुसतं बोलायचा वाउचर असेल म्हणजे तुम्ही फक्त बोलण्यासाठी साधा मोबाईल असेल त्याच्यात नेट नाही चालणार. जो छोटे मोबाईल एवढे छोटे मोबाईल येत नाही, एवढे एवढे सॅमसंग वगैरे मिळत होते, तर हे तुम्हाला मिळणार. तुमच्याकडे मोबाईल होते ना तेवढंच तुम्ही फक्त फोन रिचार्जसाठी वापरायचे तर फोनसाठीच वापरू शकता, ते वेगळं आणि नेट बॅलन्स वेगळं. जे मोठ्या मोबाईलमध्ये चालतं ते नेट बॅलन्स वेगळं. तर याच रिचार्जमधनं हे दहा, वीस आणि तीस रुपये रिचार्ज साईडला करण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि हे लवकरात लवकर अंमलात आणलं जातील असं TRAIनं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे, महत्त्वाचा असेल तर जरूर बघा, शेवटपर्यंत बघा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.